इतर संमेलनांप्रमाणेच आता मराठी साहित्य संमेलनही हायटेक होतंय. येत्या मार्चमध्ये पुण्यामध्ये होणारं हे ८३वं संमेलन जगभरातल्या मराठी साहित्य रसिकांपर्यंत पोहोचण्यासाठी खास website तयार करण्यात आली आहे. मंगळवारी या website चं उद्घाटन झालं. इंटरनेटसारख्या अत्याधुनिक माध्यमांच्या वापरातून संमेलनाने रसिकांना देऊ केलेल्या या सेवेचं यावेळी विशेष कौतुक झालं.
वरती व्हिडिओ असेल आणि व्हिडिओ लायब्ररी असेल, जे अनेक नवीन नवीन व्हिडिओज त्याच्यावरती येत राहतील. ताज्या विशेष घटना आणि बातम्या ज्या आहेत त्याची माहिती इथे असेल. किंवा स्मरणपत्र अशी, म्हणजे विंदांनी संमेलनासाठी एक पत्र दिलंय, त्याची माहिती पण होमपेजला असेल. संमेलनाच्या निमित्त एक ई व्यासपीठ साईटवर आम्ही तयार केलंय, ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे विषय देऊन त्या विषयांवरती वाचक याच्यावरती सहभागी होऊ शकतील आणि आपली मतं त्याच्यात मांडू शकतील. ऑनलाईन सभासद नोंदणी करता येईल, त्याच्यामध्ये लोक आपली मतं नोंदवू शकतील. वार्ता विभागामध्ये संमेलनात संबंधीच्या सर्व वार्ता या तिथे जशा घडतील त्या त्या पद्धतीने प्रकाशित करता येतील. गॅलरी असेल ज्यामध्ये झालेल्या कार्यक्रमांच्या चे फोटोज, काही स्लाइड शोज, हे कार्यक्रम पत्रिका ही जसजशी तयार केली तसतशी या ठिकाणी प्रकाशित होईल. सभासद कसं व्हावं, त्याचे सभासदत्वाचा अर्ज, त्याची माहिती प्रकाशित होईल. ई व्यासपीठ मी आत्ता सांगितलंच. संयोजकांविषयी संपूर्ण माहिती इथे आहे, ज्याच्यामध्ये पुण्यभूषण फाउंडेशन आणि महाराष्ट्र साहित्य परिषद दोन्ही विषयीची माहिती, कार्यकारिणी समिती कोण आहे त्याची माहिती, त्याविषयीची संपूर्ण त्याचा इतिहास, ते कसं स्थापन झालं आणि त्यांचा आजवरचा सर्व उपक्रम याची माहिती आहे. पुण्यातली प्रेक्षणीय स्थळं आणि विकिपीडियावरच्या लिंक्स, निवास भोजन व्यवस्था, प्रवास व्यवस्था अशी विशेषतः बाहेरच्या सभासदांकरता, पुण्याबाहेरच्या सभासदांकरता उपयोगी पडेल अशी दिलेली आहे. इतिहासाविषयी आजपर्यंत जे संमेलनाचे अध्यक्ष झाले 1878 पासून ते आजपर्यंत, अशा सर्व अध्यक्षांचे फोटो, ते कोणत्या वर्षी अध्यक्ष होते, ते कुठल्या ठिकाणच्या संमेलनाचे अध्यक्ष होते, अशी एक संदर्भ नक्कीच आवडू शकेल.
अभिप्राय आणि द्यायचा असेल साईटबद्दल काही अडचणी आल्या तर तो फीडबॅक आणि हे देण्यासाठी तीही जागा आहे. तिथे कोणीही वाचक येऊन अभिप्राय देऊ शकेल, काही सूचना देऊ शकेल, अशी इथे सोय केलेली आहे.
या website चे निर्माते प्रसाद शिरगावकर म्हणाले,
website तयार करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू असा आहे की जगाच्या पाठीवर जिथे कुठे मराठी साहित्यप्रेमी माणूस आहे त्या माणसाला आपल्याला साहित्याशी त्याचे जे ऋणानुबंध आहेत, ते साहित्यात काय चाललं आहे नवीन ते आणि ते स्वतःपर्यंत पोहोचण्यासाठी त्या माणसाला सहभागी होता यावं आणि तो सहभाग तो या website च्या द्वारे तो करू शकेल. त्या website वरती म्हणून संमेलनात जे काही चाललं आहे त्याची माहिती तर प्रसारित होईलच, प्रत्यक्ष संमेलनाचा लाईव्ह व्हिडिओ त्याच्यामध्ये आम्ही टाकायचा प्रयत्न आहे आमचा.
संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई यांनी website मागील हेतू स्पष्ट केला.
आमचा प्रयत्न या संमेलनामध्ये हे संमेलन हायटेक करण्याचा आहे. हायटेक हा शब्द त्या शब्दाने तुम्ही घेऊ नका, जास्तीत जास्त दर्जेदार कसं होईल आणि अत्याधुनिक कसे होईल, म्हणजे टच स्क्रीन त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कल्पना आहे. किंवा एकाच वेळेला pune शहरात 10 ठिकाणी संमेलन चालू आहे, मग पुण्यात स्वारगेटमधल्या लोकांना ते पाहता यायला पाहिजे, कोथरूडमधल्या लोकांना ते पाहता यायला पाहिजे, येरवड्यामधल्या लोकांना पाहता यायला पाहिजे. त्याकरता मोठे स्क्रीन ॲट अ टाइम सगळ्या pune शहरात लावून त्या ठिकाणी करण्याची कल्पना आहे. एवढंच नाही तर एकाच वेळेला ते मुंबईला सुद्धा दादरला चौपाटीवरती पुण्यातलं साहित्य संमेलन लाईव्ह त्या ठिकाणी कसं पाहता येईल हाही आमचा प्रयत्न आहे. असे असंख्य उपक्रम आहेत ज्याच्यातून हे आम्ही लाईव्ह करतो. हे सगळं website या माध्यमातून जगातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये जाऊन पोचावं हा हेतू आहे. या माध्यमातून जे website वरती जाहिरात करतील त्यांच्याकरता सुद्धा आम्ही वेगळी जागा दिलेली आहे. त्या जाहिरातीतनं तुम्ही त्या जगातल्या मराठी माणसापर्यंत जाऊन पोहोचता, त्याच्याकरता वेगळे रेट आहेत. मला अपेक्षा आहे, विश्वास आहे की जास्तीत जास्त मराठी उद्योजक या website चा फायदा घेतील आणि या website च्या माध्यमातून त्यांच्या मालाची जाहिरात करतील आणि या संमेलनाला अधिक दर्जेदार बनवण्याकरता आर्थिक सहकार्य सुद्धा देतील, एवढीच अपेक्षा आहे.
ई sakaal साठी वैशाली भुते, pune.